याच्यावरती तुम्हाला जे काय करायचं जाऊन करा, जा. तुम्ही पार मला दररोजच चिमटे काढाल तर मी शांत बसणारातला माणूस नाही.
चौकशी आवड
एस I T लावा, सी I D लावा, एफ बी आय लावा, रॉ लावा, सी I A लावा, कुठली चौकशी लावायची ती लावा. मी त्या प्रकरणात कधीही बोललो नव्हतो. तुम्ही अति केलं म्हणून मी बोललो. त्यांचे खानदान बोलेल ना, त्यांना मी कशाला बोलू, त्यांचं खानदान बोलेल त्याच्यावरती. मग त्याला काय करायचं करू दे.
असे पुरावे आहेत, त्यांचं म्हणणं आहे ऐन वेळेस पुरावे देऊ आम्ही.
ऐन वेळेस कशाला उद्या द्या ना, ऐन वेळेस कशाला उद्या द्या,
मानहानीचा दावा करू यापुढे टीका केली.
करा ना, मानहानीचा दावा करा ना, करणार टीका तर करणार, माझा अधिकार आहे. जा कुठल्या कोर्टात जायचंय.
एस I T चौकशी.
म्हणजे राजकारणातला एक अनमोल हिरा आहे, त्यांची तुलनाच नाही होऊ शकत.
को कोकणानंतर आता विदर्भात शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सुरू झालेलं आहे.
विदर्भात विदर्भात टायगर खूप आहेत ना, ताडोबा पूर्ण टायगरनी भरलेला आहे. हे कसे टायगर मारणार आहेत काय करणार? हे काय पक्ष फोडायची घाणेरडी सवय लागली मला कळत नाही हो. अजून किती तुमचा पक्ष मोठा करायचा? फुगा होईल आणि फुटेल थाप. बंद करा ना. मिळाले ना दोनशे चाळीस आमदार आहात ना सत्तेत, त्या सत्तेचा वापर करून आमदार फोडायचे, कार्यकर्ते फोडायचे, कार्यकर्त्यांना धमकवायचं बंद कराय. ही जनता आहे, दोनशे चाळीस वर चोवीस वर आणून ठेवून देईल.
सर, धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना तीनशे कोटी घोटाळा केला, ईडी सीबीआयकडे तक्रार करणार असल्याचं सुरेश धसांनी सांगितलं.
माहित नाही सुरेश धसांबद्दल मला काही बोलायचं नाही.
फडणवीस न्याय देईल असं वाटत होतं, पण गुंडाराज थांबलेलं नाही. मुंडेंना सहआरोपी करत नाही आहेत, गुंडागिरी वाचवत आहेत अशी टीका जरांगे करत आहेत. गुंडागिरी वाचवत आहेत.
नाही तर ठीक आहे ना, आता जरांगेंना बोलण्याचं स्वातंत्र्य बोलतायत त्याच्यात काय, ठीक आहे.
मुंडेंना सहआरोपी करा असं मागणी. सर, एकनाथ शिंदेंना धमकीचा फोन आला होता, दोन आरोपींना देखील अटक करण्यात आलेली आहे. भाजप आमदार श्वेता महालेंनाही अशा प्रकारची धमकी आलेली आहे. एवढं मोठं संख्याबळ असताना गृहमंत्री त्यांच्या असताना देखील अशी धमकी आहे.
धमकी देणाऱ्यांची हिंमत वाढली आहे ती बस.
तर माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर असल्याचे भासून शासकीय अनुदान लाटले आहे. कसं बघता, धनंजय मुंडे असेल, कोकाटे झाले.
हा, ही चिटिंग, ही चोरी आहे, ही म्हणजे कॅबिनेटची चिटिंग आहे, महाराष्ट्राची चिटिंग आहे, महाराष्ट्राचे पैसे आहेत ते, ते ह्यांच्या काय खानदानाचे पैसे आहेत की काय, कुठे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले ते? महाराष्ट्राच्या पैशाच्या बाबतीत अशी हेराफेरी करतात, खोटी पत्र लिहितात, खोटं दाखले देतात आणि पैसे घेतात. ह्यांना कॅबिनेटमध्येच कसं ठेवतात हेच कळत नाही यार. कॅबिनेटचं हे चुकीचा रेफरन्स देतात. Cabinet is the most important deciding body of the state. राज्याचे सगळे महत्वाचे निर्णय कुठे होतात तर ते कॅबिनेटमध्ये होतात. आणि कॅबिनेटमध्ये झालेल्या निर्णयाला कोर्टातही फार कमी वेळा आव्हान दिलं जातं आणि किंवा कोर्टही फार कमी वेळा त्याच्यात दखल हे करतं. बरोबर आहे ना वकील महोदय? त्यामुळे एवढ्या मोठ्या बॉडीमध्ये खोटी पत्र आणि खोटं दाखले आणि पाचशे कोटी आणि काय.
कोकाटे असतील, धनंजय मुंडे असेल, अजून देखील नैतिकतेच्या आधारावरती.
कोकाटेंना आता दोन वर्ष सजा झाली. त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे खोट्या सह्या केल्याचं कोर्ट म्हणतंय. म्हणजे तुमच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही ज्याच्या बाजूला बसणार आहात ते मंत्री महोदय हे खोट्या सह्या केलेल्या आहेत त्यांनी, खोटी कागदपत्र तयार केली आहेत त्यांनी.
सर, अभिजित पवार हे परत तुमच्याकडे आले, त्याच्यानंतर कुठंतरी अभिजित पवारांनी केलेले आरोप, त्यानंतर आता ते आरोप खोटे असं नजीब मुल्ला म्हणत आनंद परांजपे असतील, नजीब मुल्लाने आज पत्रकार घेतली आणि आता कुठंतरी आव्हाडांचे सर्व गोष्टी आम्ही बाहेर काढू, चौकशी करू असं
ज्याला ज्याला माझ्या विरुद्ध काय काढायचंय काढू द्या, जे काय करायचं ते करू द्या, मी कवडीचीही किंमत देत नाही, कवडीचीही. आता छाती ठोकपणाने राजकारण करतो आणि करत आलोय. त्याला काय करायचंय करू दे.
असे पुरावे आहेत त्यांचं म्हणणं आहे. ऐन वेळेस पुरावे देऊ आम्ही.
हा, ऐन वेळेस कशाला उद्या द्या ना, ऐन वेळेस कशाला उद्या द्या,
मानहानीचा दावा करू यापुढे टीका केली.
करा ना, मानहानीचा दावा करा ना, करणार, टीका तर करणार, माझा अधिकार आहे. जा कुठल्या कोर्टात जायचंय,
एस I T चौकशी आव्हाडांची,
एस I T लावा, सी I D लावा, एफ बी I लावा, रॉ लावा, सी I A लावा, कुठली चौकशी लावायची ती लावा.
त्यांचं म्हणणं मुख्य आरोपी पकडले गेलेले आहेत त्यांच्या.
मला त्याच्यावरती बोलायचंच नाही. त्यांची खानदान बोलेल ना, त्यांना मी कशाला बोलू, त्यांचं खानदान बोलेल त्याच्यावरती. मी त्या प्रकरणात कधीही बोललो नव्हतो. तुम्ही अति केलंच म्हणून मी बोललो. तुम्ही पार मला दररोजच चिमटे काढाल तर मी शांत बसणारातला माणूस नाही. माझं झालं काल मला जेवढं बोलायचं होतं तेवढं मी बोललो. ह्याच्यावरती तुम्हाला जे काय करायचं जाऊन करा, जा.
शॉर्टमध्ये हिंदी, शॉर्टमध्ये हिंदी.
जा.
तुम्हाला गोरगरिबांच्या घरांचे इमारतीचे फेसबुक लाईव्ह करायची आवड आहे ना? आता तुमच्या येऊर येथील अनधिकृत बांधकाम असलेल्या बंगल्याचे फेसबुक लाईव्ह होणार, असा इशारा राष्ट्रवादीचे अजित पवार गट महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी जितेंद्र आव्हाड यांना दिला आहे. आव्हाड यांनी आदिवासींची जागा बळकावली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या वन विभागाच्या जागेत अतिक्रमण करून जागा ताब्यात घेतली आहे. हे सर्व सिद्ध होणार आहे. आम्ही त्यांच्या मागे लागणार, असे मुल्ला यांनी सांगितले. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन अनेक आरोप केले होते. त्यास प्रत्युत्तर म्हणून नजीम मुल्ला यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेत नजीम मुल्ला यांनी आव्हाड यांच्यावर आरोप केले, मी कधीही अनैतिकतेचे पैसे कमविले नाहीत, परंतु तुमचा बंगला कुठून आला? त्या बंगल्याच्या प्रकरणात काय चुका आहेत? बंगला मालकाला अद्याप तुम्ही पैसे दिले नाहीत. ईडी प्रकरणात चौकशी सुरू असलेला केडीए कोण याची सुद्धा चौकशी होणार असल्याचे मुल्ला म्हणाले. आव्हाड यांनी आदिवासीची जागा बळकावली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या वन विभागाच्या जागेत अतिक्रमण करून ताब्यात घेतली आहे. हे सर्व सिद्ध होणार आहे. आम्ही त्यांच्या मागे लागणार, असे मुल्ला यांनी सांगितले. तुम्ही आमदार म्हणून निवडून आले, तुम्ही माझ्यावर खोटे आरोप केले आहे. मंत्री असताना तुम्हाला एका व्यवहारात पेडर रोड भागात अडीच हजार चौरस फुटाची सदनिका दिली होती, असा आरोपही त्यांनी केला. अभिजित पवार यांनी तुमच्या मालमत्तेचे बाबा सांगितले आहे, ते आम्ही रेकॉर्ड करून ठेवले आहे. वेळ प्रसंगी आम्ही पोलिसांना ते सर्व सादर करू, असे मुल्ला म्हणाले. जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत अनेक गुंड हत्या प्रकरणासोबत छायाचित्र आहेत, ते फेसबुकवर दिसते आहे, असे मुल्ला यांनी सांगितले.
बांधकाम व्यावसायिक परमार यांच्या प्रकरणात कोणी पैसे घेतले? पण बळी मी झालो. परमार यांनी रात्री किती वाजता दम देण्यात आला? मी बळी झालो कारण तुम्हाला वाचवण्यासाठी, असे मुल्ला म्हणाले. हे सर्व प्रकरण आम्ही बाहेर काढणार असल्याचा आरोप मुल्ला यांनी केला आहे.